तो असेल किंवा ती असेल, त्यांना माहिती आहे की एवढं विचार करणं योग्य नाही आहे. त्याला समजतं की झोप झाली तरच हे डोकं दुखणं कमी होणार आहे. पण झोप तर मन शांत असेल तर येईल ना. ते मन सतत विचार करतं, सतत काही ना काही जुनं नवं उकरून काढत राहतं, काळजी करत राहतं. जर हे सगळं त्याच्या हातात असतं तर त्यांनी स्वतःला कधीच थांबवून टाकलं असतं ना यार. तिलाही माहिती आहे की जास्त चिंता केल्याने शरीर मन दोन्ही थकतात. त्यालाही कळतं की हे असं सतत विचार करणं त्रासदायक आहे. पण काही गोष्टी हातात नसतात ना हो. जर कुठे ऑन ऑफचं बटन असतं मनाचं तर त्यानं कधीच बंद केलं असतं. शांत झोप घेतली असती, मोकळा श्वास घेतला असता. पण लोक काय म्हणतात, इतकं काय विचार करता, थोडं डोकं शांत ठेवा, झोपत जा वेळेत आणि चांगलं. अरे कोणी मुद्दाम थोडी चिंता करत बसतं, कोणाला मुद्दाम न झोपता स्वतःला ताण देणं कोणाला आवडणार आहे? हे त्यांच्या हातात नाहीये. ही लढाई आहे त्या डोळ्यातल्या अश्रूंची, त्या मनातल्या आवाजाशी. तो सध्या जात आहे त्या प्रत्येक फेजसोबत त्याची लढाई आहे. आयुष्याने मांडलेला डाव जिंकण्याची ती लढाई आहे. अशा वेळी त्या व्यक्तीला समजावण्यापेक्षा त्याला समजून घेता येतं का बघा. कधी फक्त शांत बसा त्याच्या बाजूला, सल्ला नको, समजावणं नको, फक्त एवढंच बोला, मी आहे ना, तू एकटा एकटी नाहीयेस, हे नाटक नाहीये, ही वेदना आहे. आणि तिला किंवा त्याला समजून घेणं खरं प्रेम असतं.